अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचं तातडीनं पंचनामे करा, अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या.
जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीबाबतची आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन भवन इथं घेण्यात आली. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, सुमित शिंदे, सचिन इथापे, विजया पांगारकर, तंत्र अधिकारी सतीश देशमुख, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, अभियंता खांडेकर तसंच सर्व तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढं बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अतिवृष्टी आणि सततचा पाऊस तसंच उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पावसामुळं धरणाच्या पाणी पातळीमध्ये सातत्यानं वाढ होत होती. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नीरा, भीमा आणि सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात सोडण्यात आला होता. जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळं झालेल्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करा. पंचनामे करताना एकही नुकसानग्रस्त शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले.
साधारण उत्तर सोलापूरमध्ये पाच मंडलं, दक्षिणमध्ये तीन मंडल आणि अक्कलकोटमध्ये एक मंडल, अशा या सगळ्या मंडलामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात अधिकाऱ्यांच्याकडून आज आपण तातडी माहिती घेतलेली आहे आणि तातडीनं त्यांना पंचनामा करण्याच्या सूचना आज प्रशासनाला दिलेल्या आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना कुठलाही शेतकरी त्यातून वंचित राहता कामा नये आणि त्या अनुषंगानं आवश्यक ती कारवाई तातडीनं कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल किंवा जलसंपदा खात्याचे काही अधिकारी असतील यांनी संयुक्त त्याचा पंचनामा करावा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच.